बीड क्षीरसागर मुक्त होणार का? कोण मारणार बाजी? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात बीडला क्षीरसागर मुक्त करायचे आहे असा नारा देत विरोधकांनी रान उठवले होते. कोणता क्षीरसागर नको असे म्हणत विरोधकांनी प्रचार जोरात केला असला तरी खरेच बीड मतदारसंघ क्षीरसागर मुक्त होणार का? एकूणच प्रचारातले चित्र काय होते आणि बीड मतदारसंघ कोणाकडे जाणार हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. बीड मतदारसंघावर सातत्याने क्षीरसागर घराण्याचे वर्चस्व राहिले आहे. बीडचे राजकारणही सातत्याने याच कुटुंबाच्या भोवती फिरत राहिले आहे. पंचायत समिती असो की नगरपालिका, क्षीरसागरांशिवाय पानही हलणार नाही अशीच परिस्थिती आजवर राहिली. मागील निवडणुकीत माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या पुतण्याने संदीप क्षीरसागर यांनी घरातूनच बंडाचे निशाण फडकावत चुलत्यांना पराभवाची धूळ चारली. पण शेवटी मतदारसंघात क्षीरसागर यांचेच वर्चस्व राहिले. विधानसभेची निवडणूक जाहीर झाली आणि त्यानंतर क्षीरसागर मुक्त बीड करायचे याची चर्चा राजकीय वर्तुळात होत राहिली. विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि स्वतः जयदत्त क्षीरसागर असे तिघांनीही उमेदवारी दाखल केल्यामुळे आता या निवडणुकीत चुरस होणार असे वाटत असताना जयदत्त क्षीरसागर यांनी ऐनवेळी माघार घेत आपले वजन योगेश क्षीरसागर यांच्या पारड्यात टाकले. मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक असलेल्या अनिल जगताप, ज्योती मेटे आणि कुंडलिक खांडे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. एका बाजूला क्षीरसागरांच्या मताचे विभाजन तर दुसऱ्या बाजूला तीन मराठा उमेदवारांच्या मताचे विभाजन होणार असे चित्र या मतदारसंघात निर्माण झाले. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर यांच्यातच इतकी चुरस निर्माण झाली की इतर उमेदवार या चुरशीतून काहीसे मागे राहिल्याचे दिसू लागले. अपक्ष उमेदवार अनिल जगताप, ज्योती मेटे आणि कुंडलिक खांडे यांची सगळ्यात मोठी भिस्त होती ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा मिळवण्यावर. पण त्यांनीच कोणालाच पाठिंबा द्यायचा नाही असे ठरवल्यामुळे या तिन्ही उमेदवारांची पंचायत झाली. मनोज जरांगे पाटील यांच्या आपल्यालाच पाठिंबा आहे असे दाखवण्यातच त्यांच्या प्रचाराचे दिवस संपले. मुस्लिम मते या मतदारसंघात निर्णायक ठरणार असल्याने या मतांसाठी दोन्ही क्षीरसागरांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली. जयदत्त क्षीरसागर यांचा मुस्लिम समाजाशी असलेला स्नेह, त्यांच्याकडे असलेल्या कार्यकर्त्यांची ताकद योगेश क्षीरसागर यांच्यासाठी पूरक ठरणार असल्याचे दिसत आहे. संदीप क्षीरसागर यांनी कुटुंबाने आपल्याला एकटे टाकल्याचे सांगत मतदारांमध्ये चांगली सहानुभूती मिळवत योगेश क्षीरसागर यांच्यासमोर आव्हान उभे केले. यामुळे या दोघा चुलत भावांमध्येच काटेकी टक्कर होणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. त्यामुळे या दोघांपैकी कोणीही निवडून आले तरी बीड मतदारसंघावर क्षीरसागरांचेच वर्चस्व राहणार असे चित्र आज तरी दिसत आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.